एक गरीब मुलगा ज्याने Hyundai उभी केली. जगातील सर्वात मोठ्या उद्योगांपैकी एक Hyundai कंपनीचे संस्थापक चुंग जू यंग यांची अविश्वसनीय गोष्ट. 1915 सालची गोष्ट. अविभाजित कोरियातील एका गरीब शेतकरी कुटुंबातील चुंग जू यंग यांचा जन्म झाला. सर्वात मोठा मुलगा असल्यामुळे 7 वर्षापासूनच त्यांचे आयुष्य चिखलात आणि शेतीच्या श्रमात गेले. त्यांना खेळायला वेळ नव्हता, स्वप्न बघायलाही परवानगी नव्हती, कारण त्यांचे वडील त्यांना फक्त शेतकरीच बनवू इच्छित होते. पण चुंग यांच्या मनात एक आग होती, ती म्हणजे या जगण्यापलीकडे काहीतरी मोठे आहे. वयाच्या 14व्या वर्षी त्यांनी शिक्षणासाठी घरातून पळ काढला, पण वडिलांनी त्यांना ओढून शेतात परत आणले. काही वर्षानंतर चुंग यांनी पुन्हा धाडस केले. त्यांना देशाची राजधानी सिओल गाठायची होती, पण खिशात ट्रेनच्या तिकिटाचे पैसे नव्हते. तरीही त्यांनी थांबायचे नाही ठरवले. त्यांनी फक्त एका मोठ्या स्वप्नावर विश्वास ठेवला आणि 120 किलोमीटरचे अंतर पायी धावत किंवा चालत पार केले. सिओलमध्ये त्यांनी बांधकाम साईटवर वीट आणि सिमेंटचे काम केले. आपले पोट आणि पाठ दुखत असतानाही त्यांनी स्वतःला सांगितले, मी फक्त घरे बांधणार नाही, मी यापेक्षा खूप काही मोठे उभे करेल. कष्टाने पैसे जमवून त्यांनी एका भागीदारासोबत तांदळाचे दुकान सुरू केले. पण हा त्यांचा व्यापाराचा पहिला अनुभव. पण दुर्दैवाने त्या भागीदाराने त्यांना फसवलं आणि सर्व पैसे चोरून पळ काढला. चुंग पुन्हा रस्त्यावर आले, शून्यावर. अनेक जण गावात परत गेले असले, पण चुंग यांनी डोळे पुसले आणि निश्चय केला, पैसे चोरले जाऊ शकतात, पण माझी जिद्द नाही. त्यांनी विटा वाहून नेणे, मीठ पोहोचवणे अशा अनेक छोटी कामे करत आयुष्याच्या अनुभवातून व्यापार शिकला. अखेरीस 1946 मध्ये त्यांनी आपल्या लहान बांधकाम कंपनीची स्थापना केली आणि तिला Hyundai नाव दिले. याचा अर्थ आधुनिक असा होता. कोरियन युद्धामुळे देश उद्ध्वस्त झाला होता, पण चुंग यांनी संकटात संधी पाहिली. त्यांनी सैन्यासाठी आणि सरकारसाठी रस्ते आणि पूल दुरुस्त करण्याचे काम सुरू केले. 1960च्या दशकात सरकारने त्यांना हान नदीवर पूल बांधण्याचे आव्हान दिले. Hyundaiने यापूर्वी कधीही पूल बांधला नव्हता आणि इतर कंपन्या हसत होत्या, पण चुंग यांनी आव्हान स्वीकारले. ते म्हणाले, जर आपण सतत शक्य नाही म्हणत राहिलो तर आपण कधीच शिकणार नाही. त्यांनी अभियंते कामावर घेतले, जगातील पूल अभ्यासले आणि विक्रमी 4 महिन्यात तो पूल पूर्ण केला. हा केवळ पूल नव्हता, तर कोरियाच्या उदयाचे ते प्रतीक बनले. त्यानंतर त्यांनी जहाज बांधणीत पाऊल टाकले. कोरियाकडे अनुभव नव्हता, तरीही चुंग जू यंग यांच्या नेतृत्वाखाली Hyundaiने जगातील अग्रगण्य जहाज निर्मात्यांमध्ये स्थान मिळवले. एका गरीब देशाने आपली स्वतःची कार बनवावी हे चुंग यांचे पुढील स्वप्न होते. अनेक अडचणी आणि अपयशानंतर 1975 मध्ये त्यांनी Hyundai pony ही कोरियाची पहिली राष्ट्रीय कार सादर केली. संपूर्ण देश अभिमानाने उभा राहिला. पण खरी लढाई तेव्हा सुरू झाली जेव्हा Hyundaiने अमेरिकेच्या बाजारपेठेत प्रवेश केला. सुरुवातीला विक्री झाली, पण लवकरच गुणवत्तेच्या समस्या आल्या.
जगातील इतर कार कंपन्या हुंदाईवर हसू लागल्या. या सर्वात मोठ्या संकटातही चुंग यांनी डगमगून न जाता एक ऐतिहासिक निर्णय घेतला. ते म्हणाले, आपण किमतीवर नव्हे तर अभिमानावर स्पर्धा करूया. त्यांनी संपूर्ण उत्पादन प्रक्रिया बदलली आणि गुणवत्तेवर पूर्ण लक्ष केंद्रित केले. त्यांच्या याच जिद्दीमुळे 2000च्या दशकापर्यंत Hyundai जगात सर्वाधिक विश्वासार्ह आणि गुणवत्तापूर्ण कार कंपन्यांपैकी एक बनली. चुंग जू यंग यांनी केवळ कंपनीच नाही उभी केली, तर लाखो कोरियन लोकांना रोजगार आणि आत्मविश्वास दिला. ते 80 वर्षाचे असतानाही कामाच्या ठिकाणी भेट देत असत आणि कामगारांशी बोलत असत. 1998 मध्ये त्यांनी शांततेचा एक महान संदेश दिला. ते 500 गायी घेऊन उत्तर कोरियाच्या सीमेवरून पलीकडे गेले. त्यांच्या कुटुंबाच्या जमिनीतून गायी नेल्या गेल्या होत्या, त्याचे प्रतीक म्हणून त्यांनी ही भेट दिली आणि दोन देशादरम्यानचा एक लहानसा दरवाजा उघडला. 2001 मध्ये वयाच्या 85व्या वर्षी या महान व्यक्तीने जगाचा निरोप घेतला. त्यांच्याकडे मोठी पदवी नव्हती, पण त्यांनी जगाला सिद्ध करून दाखवले की अपयश हे यशाचे विरुद्ध नाही, तर तो यशाचा मार्ग आहे. आज जगभर हुंदाईच्या कार धावत आहेत, पण त्या प्रत्येक कारमध्ये त्या एका गरीब मुलाची गोष्ट लपलेली आहे, ज्याला कोणीतरी स्वप्न बघायला नाही सांगितले होते. त्यांचा सर्वात मोठा संदेश आजही प्रेरणा देतो. जर जग तुम्हाला शक्य नाही म्हणत असेल तर त्यांना एकच प्रश्न विचारा, तुम्ही प्रयत्न केला आहे का?